मी स्टेशन सेवेला माझी चुकी झाली आहे, मी सॉरी बोलतो सगळ्यांना.
सर्वांना जय महाराष्ट्र. हा एक मारवाडी आहे, इकडे हे दुकान आहे याचं, लक्षात आलं काय? त्यांनी स्टेटस टाकला होता की मराठी माणसाला आम्ही पेलतो, मारवाडी लोक पेलतो म्हणून
चुकी झाली
महाराष्ट्रात
महाराष्ट्रामध्ये राहून.
दादा, चुकी झाली नाही नाही दादा.
आम्ही महाराष्ट्रात हा.
याचं काय करायचं आम्ही केलंय, पण जात आहे ना हे थांब.
मी कधी नाही करणार, कधी नाही करणार मी.
चल इथे, इथे सांग, इथे बोल, इथे बोल, कान पकडायचा, सांगायचं आम्ही धंदे करायला आलो इकडे, आम्हाला माफ करा.
माझी बोल, ऐसा गलती नहीं होएगा, बोल ना. माझी चुकी झाली आहे, मी ती करणार, कधीच करणार नाही असं काय.
आणि तुम्हाला सगळ्यांना जाहीर सांगतो इकडे सगळ्या लोकांना की अशी जी लोक आहेत ना, ह्यांच्या दुकानातून घ्यायचं बंद करा.
अभी क्यों किया तू? अभी क्यों किया?
असे लोक इकडे येऊन कमवत आहेत, इथे बाहेरच्या देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इकडे कमवतात, महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसाला पेलतो आम्ही, आम्ही मेले मराठी माणसाला पेलतो.
आणि आपली पोलिसाला फोन लावा.
याचं काय करायचं आम्ही करतोय, पण तुमची पण तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की मराठी माणसाने या दुकानावर भविष्य बहिष्कार केला पाहिजे. भावाला पण बोलत त्याच्यात.
बोललात कसा?
चल बोल. ए, या इकडे पुढे ये, इकडे इकडे चल दाखव, व्हिडिओ बनव इथे.
तुम्ही स्टेटस ठेवलाच कसा आहे? केला लगेच सॉरी बोल.
गुन्हा माफ नाही, हा गुन्हा माफ नसतो. आहे. महाराष्ट्रातले यांच्याकडून कोणी घ्यायचं खरेदी नाही करायची. त्याला इकडे येऊन पैसे कमवले आणि इथे महाराष्ट्राला सांगता तुम्ही, हा महाराष्ट्राला पेलणार. मारवाडी इथे कमवतात पैसे, खातात लोक.
टाक रिक्षा, चला. घे, फिरो फिरो, रिक्षा टाक त्याला.
चल चल, तुला पोलीस स्टेशनला जायचं आता, इथे मार खाशील कुत्र्यासारखा.
दुकान तुझंच आहे ना? दुकान तुझंच आहे ना?
सॉरी बोलतो दादा मी.
दुकान तुझंच आहे ना?
नाही दादा, माझी ना, मी नोकरी करतो तिकडे.
चल चल. ए,
यार, माझी दुकान नाही.
तुझी ती दुकान कोणाची आहे ती पण बघणार आहे. तुम्हाला धंदा करायचा महाराष्ट्रामध्ये आमच्या इकडे.
नाही दादा, सॉरी बोलतो.
चल चल चल.